नमस्कार. आज आपण वरण चकोल्या किंवा डाळ फळं बनवूया. ह्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही चकोल्या बनवल्या तर चव निश्चितच खूप पटीने इन्हान्स होते. ह्या बनवायला वेळही कमी लागतो, भांड्यांचा जास्त पसारा होत नाही. आजारी असल्यावर साध्या वरणात चकोल्या शिजवून खाव्या, तोंडाला चव येते व खूप बरे वाटते. मुलांना बाहेरचा पास्ता देण्यापेक्षा हा महाराष्ट्रीयन पास्ता नक्की खायला द्या. चकोल्या बनवण्यासाठी अर्धा कप तुरीची डाळ, पाव कप मुगाची डाळ. मुगाच्या डाळीमुळे वरण एकजीव होते, दाटसरपणा छान येतो. ही साल काढलेलीच अशी पिवळी घ्यावी. पाव कप मसूरची डाळ. मसूरची डाळ अवेलेबल नसेल तर तुरीची डाळ घेऊ शकता. ह्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. एकूण 1 कप डाळी घेतल्या आहेत. डाळी चोळून धुतल्या तर त्यावरील पावडर, डस्ट व कचरा निघून जाईल. संपूर्ण महाराष्ट्रात चकोल्याला वेगवेगळी नावे आहेत. चकोल्या, चकुल्या, चिकुल्या, डाळफळं, वरणफळं, वरण चिकुल्या, डाळ चिखल्या, डाळ ढोकळी, भरड अशी अनेक नावे आहेत. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. कुकरमध्ये धुतलेल्या डाळी, त्यात 3 कप पाणी, पाव छोटा चमचा हळद, तेल अर्धा मोठा चमचा. तेल घातल्याने डाळ शिजण्यास मदत होते, डाळ उतू जात नाही. चवीनुसार मीठ मिक्स करूया. इथे आपण डाळ शिजण्यापुरतेच मीठ घातले आहे. 1 कप डाळीला 3 कप पाणी हे योग्य प्रमाण आहे. कुकरचे झाकण लावूया. डाळ शिजवून घेऊया. हाय फ्लेमवर 1 शिटी घेऊया. नंतर लो फ्लेमवर 3 शिट्या घेऊया. त्याने डाळ मऊसूद शिजते. कुकरच्या 4 शिट्या झाल्या आहेत. गॅस बंद करूया. थंड होण्यासाठी ठेवूया. आता चिंच भिजत घालूया. एका बोलमध्ये 1 मोठा चमचा चिंच, त्यात पाणी, झाकण ठेवूया. तोपर्यंत चकोल्यासाठी पीठ भिजवूया. त्यासाठी 1 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. 1 मोठा चमचा बेसन पीठ. बेसन पिठाने चकोल्याला खमंग चव येते. हळद पाव छोटा चमचा, लाल तिखट पाव छोटा चमचा, पाव छोटा चमचा ओवा कुस्करून घालूया. तूप अर्धा मोठा चमचा, चवीनुसार मीठ. हे सुरुवातीला कोरडेच मिक्स करूया. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ह्यात थोडे थोडे पाणी घालून घट्ट पीठ भिजवूया. ह्या पद्धतीने चकोल्या आठवड्यातून एकदा दोनदा नक्की बनवा. घरातील सर्वजण आवडीने खातील. पीठ घट्ट भिजवले आहे. ह्यावर 1 छोटा चमचा तेल लावूया.
10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता डाळ बघूया. कुकरचे प्रेशर आपोआप निघून गेले आहे. डाळ छान शिजली आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. भिजवलेली चिंच कुस्करून घेऊया. ही गाळून घेऊया, त्यामुळे त्यातील शिरा निघून जातील. चिंचेचा कोळ तयार आहे. खलबत्त्यात 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊया. हे वाटण नक्की घाला, चव खूप भारी लागते. वाटणाचा खूप छान सुवास येत आहे. आता चकोल्या लाटून घेऊया. त्यासाठी पिठाचा गोळा घेऊया, गोल करूया. गव्हाचे कोरडे पीठ लावून लाटून घेऊया. हे चपातीसारखे लाटून घेऊया. लाटताना कोरडे पीठ कमीच लावावे, त्यामुळे ते वरणात उतरून चव बिघडत नाही. पीठ जास्त लावले तर चकोल्या पिठूळ लागतात, खूप घट्ट होतात. आपण पीठ भिजवताना तूप घातले आहे, त्यामुळे ते पोळपाटाला चिकटत नाही, सहज लाटता येते. हे लाटून झाले आहे. अशा पद्धतीने हे पातळ लाटून घेतले आहे. आता छोट्या झाकणाने गोलाकारात चकोल्या कापूया. तुम्हाला चौकोनी आवडत असेल तर तशाही कापू शकता. जेव्हा स्वयंपाक करायचा कंटाळा आला किंवा घरात भाजीला काही नसेल तेव्हा ह्या साध्या सोप्या कमी वेळेत होणाऱ्या वरण चकोल्या म्हणजेच वरणफळं बनवू शकता. आता कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडले पाहिजे. मोहरी तडतडली नाही तर ती कडवट लागते. फोडणीसाठी तेलच वापरावे, तूप वापरू नये. त्यामुळे मसाले व इतर साहित्य करपत नाही. ह्यासाठी तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता. दालचिनीचा 1 तुकडा, लवंग 2, हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची 7 ते 8 पाने, मेथीदाणे पाव छोटा चमचा, 2 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे परतून घेऊया. ठेचलेले आले, लसूण व हिरवी मिरची. वाटणाचा कच्चेपणा गेला आहे. आता 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घालूया. थोडेसे मीठ, टोमॅटो मऊसूत परतून घेऊया. ह्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतात. चकोल्या करताना टोमॅटो व डाळ व्यवस्थित शिजणे हे फार महत्त्वाचे आहे. हे मऊसूत परतले आहे. टोमॅटो मऊ शिजले तरच ते खायला छान लागतात. आता सुके मसाले घालूया. हळद अर्धा छोटा चमचा, धने पावडर 1 छोटा चमचा, लाल तिखट 1 छोटा चमचा. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुके मसाले परतले आहे. ह्यात शिजवलेली डाळ घालूया. मिक्स करूया. मिश्रण घट्ट झाले आहे. ह्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. चकोल्या शिजण्यासाठी पाणी जास्त घालावे. वरण चकोल्याची ही डाळ पातळच असते. कधीकधी साधे वरण व चपात्या उरल्या तर वरणाला अशी फोडणी देऊन त्यात चपात्याचे तुकडे करून शिजवून घेऊ शकता. खूप छान लागते. उकळी आणूया. वरणाला उकळी आली आहे. त्यावरील डाळीचा फेस काढून टाकूया. आता हाय फ्लेमवर चकोल्या कढईत सोडूया. चकोल्या वरणात घातल्यावर वरण घट्ट होते. सर्व चकोल्या वरणात सोडल्या आहेत. मिक्स करूया. उकळी आणूया. ह्यावर झाकण ठेवूया. झाकण तिरपे ठेवावे, त्यामुळे डाळ बाहेर येणार नाही. 8 ते 10 मिनिटे शिजवून घेऊया. 10 मिनिटे झाली आहेत. चकोल्या शिजल्या आहेत. झाकण ठेवल्यानंतर मधून मधून चकोल्या तळापासून हलवाव्या व पुन्हा झाकण ठेवावे. त्यामुळे त्या तळाला चिकटत नाहीत, करपत नाहीत. थंडीत गरम गरम चकोल्या खायला कुणाला आवडणार नाही. ह्या चविष्ट व पौष्टिकही आहेत. शेवटी चिंचेचा कोळ, आवडीनुसार गूळ, गरम मसाला अर्धा छोटा चमचा. गरम मसाल्याऐवजी कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, काळा मसाला किंवा सांबार मसाला घालू शकता. ह्या चकोल्या काहींना तिखट, काहींना आंबट गोड तिखट, काहींना साध्या वरणातल्या आवडतात. कोथिंबीर आवडीनुसार. 2-3 मिनिटे पुन्हा उकळून घेऊया. 3 मिनिटे झाली आहेत. चकोल्या एवढ्या दाटसर ठेवल्या आहेत. घट्ट वाटल्या तर थोडेसे गरम पाणी मिसळू शकता. आता चकोल्या टेस्ट करून बघूया. मीठ कमी वाटले तर थोडेसे मीठ घालू शकता.
चकोल्या तयार आहेत. गॅस बंद करूया. शेवटी एक फोडणी बनवूया. त्यासाठी एक मोठा चमचा तूप घेतले आहे. त्यात ठेचलेल्या लसणाच्या अख्ख्या पाकळ्या 3 ते 4, कढीपत्त्याची 3 ते 4 पाने, हिंग चिमूटभर, काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा. ही फोडणी चकोल्यावर ओतूया. ह्या चकोल्या 3 ते 4 जणांना पुरेल. तुमच्या भागात वरून तुपाऐवजी कच्चे तेल घालून खातात का हे कमेंट करून नक्की सांगा. ह्याबरोबर तळलेला पापड नक्की खा. तळलेली सांडगी मिरचीही खूप छान लागते. ह्या चकोल्या अशाच खाऊ शकता. चकोल्या गरम गरमच सर्व कराव्या. हिवाळ्यात व पावसाळ्यात ह्या गरम गरमच खायला मजा येते. वन पॉट मील आहे. वरण चकोल्या बघूनच तोंडाला पाणी सुटले आहे. खाताना वरून तूप नक्की घाला. वरून तूप घातले तर त्याची चव छान लागते. तयार आहेत चकोल्या किंवा डाळफळं किंवा वरणफळं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.